फोन उचला आणि तुमची सर्वोत्तम टीम बनवा तुमच्या कौशल्यावर at Skill Fantasy. Link in the description.
रायगडमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार sunil tatkare आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार anant gite या दोघांमध्येच कोण बाजी मारणार या चर्चा सुरू असताना आता वंचितने आपला उमेदवार लोकसभेच्या रिंगणात उतरवत मोठी खेळी खेळली आहे. सोमवारी वंचित बहुजन आघाडीनं लोकसभा उमेदवारांची आपली पाचवी यादी जाहीर केली. यात रायगडमधून वंचितनं महिला उमेदवार जाहीर करत मोठा डाव टाकलाय. रायगडमध्ये सध्या राष्ट्रवादी अजित पवार गटाचे sunil tatkare विद्यमान खासदार आहेत आणि त्यांना आता पुन्हा एकदा इथून तिकीट देण्यात आलंय. ठाकरेंच्या शिवसेनेकडून anant gite यांना उमेदवारी देण्यात आली आहे. या दोघांमध्ये कोण बाजी मारणार असं बोललं जात असताना आता वंचितनं kumudini chauhan हा महिला चेहरा लोकसभेच्या रिंगणात उतरवलाय. रायगडमध्ये वंचितची नेमकी ताकद किती आहे? kumudini chauhan tatkare आणि गीतेंना तगडी फाईट देऊ शकतील का? या सगळ्यांसोबत kumudini chauhan या नक्की आहेत तरी कोण, हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात आधी kumudini chauhan या नक्की आहेत तरी कोण हे जाणून घेऊयात. kumudini chauhan एक मराठा समाजाचं नाव असून त्या मराठा महासंघाच्या रायगड जिल्हाध्यक्ष आहेत. त्या महाड येथील मॉडर्न इंग्लिश स्कूलच्या मुख्याध्यापिका असून ही शाळा त्या चालवतात. कोकण विकास प्रबोधिनी संस्थेच्या kumudini chauhan या अध्यक्ष आहेत. kumudini chauhan यांचे पती रवींद्र चव्हाण हे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष आहेत. रायगडमध्ये उद्योजक म्हणून रवींद्र चव्हाणांचं मोठं नाव आहे. एक उच्च शिक्षित चेहरा, सामाजिक कार्यात सहभाग या जमेच्या बाजूंमुळे रायगडमध्ये kumudini chauhan यांची ओळख निर्माण झाली आहे. आता जरी kumudini chauhan यांच्या जमेच्या बाजू असल्या तरी रायगड मतदारसंघामध्ये ते आपला करिश्मा दाखवू शकतील का? त्या ठाकरेंचे उमेदवार anant gite आणि विद्यमान खासदार असलेल्या सुनील तटकरेंना तगडी टक्कर देऊ शकतील का? हे जाणून घेण्यासाठी आपल्याला नेमकं रायगडचं राजकीय गणित कसं आहे, इथली विधानसभा निहाय माहिती जाणून घेणं महत्त्वाचं आहे. रायगडमध्ये एकूण 6 विधानसभा मतदारसंघ येतात. यामध्ये पेणमध्ये भाजपचे रवींद्र पाटील हे आमदार आहेत. अलिबागमध्ये शिवसेनेचे, शिंदेच्या शिवसेनेचे महेंद्र दळवी हे आमदार आहेत. त्यानंतर श्रीवर्धनमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अदिती तटकरे या आमदार आहेत. महाडमध्ये भरत गोगावले जे शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत. दापोलीमध्ये योगेश कदम जे शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत. त्यानंतर गुहागरमध्ये भास्कर जाधव जे शिवसेना ठाकरेंचे आमदार आहेत. यामध्ये जर आपण बघितलं तर एकूण 4 मतदारसंघ हे रायगडमध्ये येतात. त्यानंतर रत्नागिरीचे 2 मतदारसंघ याच्यामध्ये येतात. आता आपण जर पाहिलं तर इथे एक भाजपचा आमदार आहे, त्यानंतर शिवसेना शिंदे गटाचे 3, ठाकरेंचा 1 आणि त्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गटाचा 1 आमदार इथे आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर 4 आमदार इथे शिवसेनेचे आहे. त्यामुळे रायगड मतदारसंघामध्ये शिवसेनेची मोठी ताकद असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. raigarh lok sabha मतदारसंघ हा कधी काळी शिवसेनेचा बालेकिल्ला होता, पण आता इथे मोठ्या प्रमाणामध्ये समीकरणं बदलली आहेत. anant gite हे 2009 आणि 2014मध्ये इथे खासदार होते. त्यानंतर सुनील तटकरे हे 2019मध्ये इथे खासदार होते. आता 2019ची आकडेवारी काय सांगते यावर सुद्धा एक नजर टाकूयात. 2019मध्ये राष्ट्रवादीच्या सुनील तटकरेंना इथे 4,86,968 इतकी मतं मिळाली होती. त्यानंतर शिवसेनेच्या अनंत गीतेंना 4,55,530 इतकी मतं मिळाली होती. वंचित बहुजन आघाडीच्या सुमन कोळी यांना 23,196 इतकी मतं मिळाली होती. वंचितनं गेल्या वेळेस सुद्धा म्हणजेच 2019 मध्ये सुद्धा महिला चेहरा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवला होता आणि आता पुन्हा एकदा वंचितनं महिला चेहरा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवलेला आहे. 2014ची आकडेवारी जर आपण पाहिली तर यामध्ये शिवसेनेच्या अनंत गीतेंना 3,96,178 इतकी मतं मिळाली होती. राष्ट्रवादीच्या सुनील तटकरेंना 3,94,068 इतकी मतं मिळाली होती. 2014मध्ये मोदी लाट असताना देखील सुनील तटकरेंनी जवळपास अनंत गीतेंच्याच इतकी मतं त्यांना मिळाली होती. 3,94,000 इतकी मतं सुनील तटकरेंना मिळाली होती, तर 3,96,000 इतकी मतं शिवसेनेच्या अनंत गीते यांना मिळाली होती. त्याच्यामुळे एकंदरीत जर आपण बघितलं तर रायगड या मतदारसंघामध्ये सुनील तटकरे आणि अनंत गीते या दोघांमध्ये टफ फाईट आपल्याला पाहायला मिळतीये. आता ही जरी आधीची आकडेवारी असली तर आत्ताचं raigarh lok sabha मतदारसंघाचं गणित हे 360 डिग्रीने बदललंय. त्याचं कारण म्हणजेच शिवसेनेमध्ये पडलेली फूट आणि राष्ट्रवादीमध्ये तयार झालेले दोन गट यामुळे या मतदारसंघामध्ये आता बरीच राजकीय समीकरणं बदललेली आहेत. कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा इथे दोन गट पडलेले आहेत. शिवसेनेचे वेगळे कार्यकर्ते, त्यानंतर शिंदेचे वेगळे कार्यकर्ते, अजित पवार गटाचे वेगळे कार्यकर्ते, शरद पवार गटाचे वेगळे कार्यकर्ते, असं गणित आता आपल्याला raigarh lok sabha मतदारसंघामध्ये पाहायला मिळतंय. 2019मध्ये सुनील तटकरे जरी इथून निवडून आले असले तरी आता मतांचं विभाजन इथे कसं होईल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या मतदारसंघामध्ये कुणबी मतदार हे मोठ्या प्रमाणात आहेत. अनंत गीते हे कुणबी समाजातून येतात, त्यामुळे मोठ्या प्रमाणात कुणबी समाज त्यांच्या पाठीशी आहे. सुनील तटकरे यांच्या मागेही मोठ्या प्रमाणात कुणबी समाज आहे. इथे असलेली मुस्लिम मतं आता कुणाकडे खेचली जाणार हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण 2019मध्ये तटकरे निवडून आले होते, त्यावेळी राष्ट्रवादी पक्षाची भाजपसोबत युती नव्हती, त्यामुळे इथे असलेली मुस्लिम मतं ही तटकरेंना आपल्याकडे खेचता आली होती. आता राष्ट्रवादीच्या फुटीनंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं भाजपसोबत युती केल्यामुळं ही मुस्लिम मतं आता ठाकरेंच्या उमेदवारांकडे म्हणजेच अनंत गीते यांच्याकडे जाण्याची मोठ्या प्रमाणामध्ये शक्यता आहे. त्यानंतर आता मराठा समाजाबद्दल बोलायचं झालं तर इथे मराठा समाज देखील आहे. kumudini chauhan जो वंचितने उतरवलेला उमेदवार आहे, हे एक मराठा समाजाचं नाव आहे, त्या उच्च शिक्षित आहे, त्यामुळे मराठा समाजाची मतं त्यांना पडण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर जी मुस्लिम समाजाची मतं आहेत ही सुद्धा वंचितकडे खेचली जाऊ शकतात. त्यामुळे एकंदरीत इथलं राजकीय गणित जर आपण पाहिलं तर तिन्ही जे उमेदवार आहेत एकमेकांना यांची तगडी फाईट आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यामुळे सुनील तटकरे असतील किंवा अनंत गीते असतील, त्यानंतर आता वंचित बहुजन आघाडीचा जो उमेदवार आहे म्हणजेच kumudini chauhan, या तिघांमध्ये raigarh lok sabha मतदारसंघामध्ये तगडी फाईट आपल्याला पाहायला मिळणार आहे. पण वंचित फॅक्टर इथे काम करणार का?
Kumudini Chauhan Sunil Tatkare आणि अनंत गीतेंना तगडी फाईट देऊ शकतील का? तुम्हाला या सगळ्यांवर काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि मुंबई तकला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.